Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Breaking news, आता जिल्हा बाहेरील मंत्र्यांना पालकमंत्रीपद, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणणार नवीन धोरण. जाणून घेऊया या बातमीमध्ये या बाबतीत सविस्तर. राज्यात नवे महायुती सरकार आल्यानंतर आता पालकमंत्री कोण याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागले असताना या पदाबद्दल नवा नियम लागू करण्याच्या विचारात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असल्याचं कळत आहे. जिल्हा बाहेरील मंत्र्यास पालकमंत्रीपद नेमण्याचा नवीन नियम क लागू करून मुख्यमंत्र्यांकडून पालकमंत्रीपदाची यादी निश्चित केली जात असल्याचं वृत्त आहे. सोबतच मंत्री आस्थापनांवर मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीशिवाय नियुक्त्या होणार नसल्याचेही स्पष्ट झाल्यानंतर राज्यातील सरकार आणि प्रशासन अशा दोन्हींवर फडणवीसांनी आपली मान पूर्णतः ठोकली असल्याचं ठळकपणे दिसत आहे. हिवाळी अधिवेशनाचा समारोप एकवीस डिसेंबरला झाल्यापासून सातत्याने कोणाला कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळणार याबाबत राजकीय व प्रशासकीय वर्तुळात गरमागरम चर्चा रंगू लागल्या आहेत. अशाच वेळी फडणवीस आपले खास तंत्र वापरून संबंधित इच्छुकांना आणखी एक धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं विश्वसनीय वृत्त आहे. गेल्या काही दशकात संबंधित जिल्ह्यातील मंत्र्यालाच त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिले गेल्याचं दिसून आलं आहे. मात्र त्यामुळे हे पालकमंत्री पक्षीय आणि वैयक्तिक राजकारण करतात. आपल्या पक्षातील व पक्षाबाहेरील विरोधकांचे खच्चीकरण करण्यासाठी या पदाचा गैरवापर करतात असा आजवरचा अनुभव आहे. रायगड, नाशिक, सातारा, छत्रपती संभाजीनगर, ठाण्यासह दहा ते अकरा जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. हा पेच सोडविण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात दोन तीन बैठका झाल्या तरीही हा तिढा सुटलेला नाही. यावर तोडगा म्हणून जिल्ह्याबाहेरील मंत्र्याला पालकमंत्रीपदी नेमण्याचा निर्णय fadnavis यांनी घेतला आहे. त्यामुळे नेहमीच्या परंपरेला चपराक द्यायचे त्यांनी ठरवले आहे. राज्य मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांसह बेचाळीस मंत्री असून राज्यात छत्तीस जिल्हे आहेत. त्यामुळे सहा ते सात मंत्र्यांना एकाही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद न मिळण्याची शक्यता आहे. राज्य मंत्रिमंडळातील विविध मंत्र्यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला असला तरी त्यांचे काम पूर्ण क्षमतेने सुरू झालेले नाही, कारण त्यांच्या आस्थापनांवर खाजगी सचिव, विशेष कार्य अधिकारी, स्वीय सहाय्यक यांच्यासह चतुर्थ श्रेणी कर्मचारीही नियुक्त झालेले नाहीत. मंत्री आस्थापनांवर करावयाच्या सर्व नियुक्त्या मुख्यमंत्री fadnavis यांच्या मान्यतेशिवाय करता येणार नाहीत, असा शासनादेशही जारी करण्यात आला आहे. एवढेच नव्हे तर उपमुख्यमंत्री, मंत्री, राज्यमंत्री यांच्याकडे किती अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाऊ शकते हेही fadnavisांनी निश्चित केले आहे. धन्यवाद.